नमस्कार मित्रांनो, आज आपण माहितीपूर्ण गोष्ट बघणार आहोत. 1985 ते 2022 या काळात मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण होते हे या व्हिडिओमधून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मुंबईचा पुढचा महापौर कोण होणार हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, सुरुवात करूया थोड्या इतिहासापासून. 1971 पासून मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेची मजबूत अशी एंट्री झाली आणि त्यानंतर आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकतच राहिला. 1971 साली हेमचंद्र गुप्ते हे शिवसेनेचे पहिले महापौर निवडून आले. त्यानंतर सुधीर जोशी, मनोहर जोशी, वामनराव महाडिक असे शिवसेनेचे महापौर निवडून येत गेले. 1985मध्ये छगन भुजबळ हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1986मध्ये दत्ताजी नलवडे हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1987मध्ये रमेश प्रभू हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1988मध्ये CS Padwal हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1989मध्ये शरद आचार्य हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1990मध्ये छगन भुजबळ पुन्हा शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1991मध्ये दिवाकर रावते हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 1992मध्ये चंद्रकांत हंडोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामधून मुंबईचे महापौर झाले. 1993मध्ये RR Singh हे काँग्रेसमधून मुंबईचे महापौर झाले. 1994मध्ये निर्मला सामंत प्रभावळकर या काँग्रेसमधून मुंबईच्या महापौर झाल्या. 1995मध्ये RT Kadam हे काँग्रेसमधून मुंबईचे महापौर झाले. 1996मध्ये मिलिंद वैद्य हे शिवसेनेमधून मुंबईचे महापौर झाले. 1997मध्ये विशाखा राऊत या शिवसेनेकडून मुंबईच्या महापौर झाल्या. 1998मध्ये नंदू साटम हे शिवसेनेकडून मुंबईचे महापौर झाले. तर 1999मध्ये हरेश्वर पाटील हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 2002मध्ये महादेव देवळे हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 2005मध्ये दत्ता दळवी हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 2007मध्ये शोभा राऊळ या शिवसेनेतून मुंबईच्या महापौर झाल्या. 2009मध्ये श्रद्धा जाधव या शिवसेनेतून मुंबईच्या महापौर झाल्या. 2012मध्ये सुनील प्रभू हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. 2014मध्ये स्नेहल आंबेकर या शिवसेनेतून मुंबईच्या महापौर झाल्या. 2017मध्ये विश्वनाथ महाडेश्वर हे शिवसेनेतून मुंबईचे महापौर झाले. तर 2019मध्ये किशोरी पेडणेकर या शिवसेनेतून मुंबईच्या महापौर झाल्या. पुढचा महापौर कोणत्या पक्षाचा होईल कमेंट करून नक्की सांगा.